या चिंतन विचार साखळीमध्ये आता पुढचे विचार, विषय आपोआपच गुंफले जाऊ लागले आहेत. अहंकाराकडून अध्यात्माकडे, अध्यात्माकडून दर्शनाकडे आणि दर्शनाच्या अनुबंधातून संवादाकडे असा हा सहज प्रवास घडत गेला. या संवादाची, बोलण्याची दुसरी बाजू म्हणजे शांतता, मौन असेल का? संवाद, बडबड, बोलणं थांबतं तिथपासून मौनाचा किंवा शांततेचा प्रदेश सुरू होतो का, असा विचार माझ्या मनात आला आणि त्याचा मागोवा घेताना एक विलक्षण मोठं अवकाश समोर उभं राहिलं. आणखी एका योगायोगाचं नवल वाटलं. माझ्या या मननाचा आधार ज्ञानदेव आहेत, जे कृष्णमूर्ती आहेत, विमलाजी ठकार आहेत, पु. य. देशपांड्यांचा खरा पातंजल योग आहे, दादा मराठ्यांबरोबर केलेलं वाचन आहे. बाबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी बरोबर दिलेल्या शिदोरीमुळेच हा प्रवास चालू आहे. त्या त्या विषयाच्या अनुषंगाने या थोर व्यक्तिमत्वांचे विचार, अवतरणं मनात उभी राहतात आणि आपुलिया बळे नाही मी बोलत याची नम्र जाणीव होते. एवढंच नाही तर त्या विषयासंदर्भात एखादं विशेष लेखन, विशेष संदर्भ अचानक समोर उभा ठाकतो. मौन, शांतता असा विषय मनात आला आणि विमलाजी ठकारांनी मौन शिबिरात दिलेली भाषणं समोर आली. माझ्या मनातल्या अनेक विचारांना त्यांनी पुष्टी दिली. काही वेळा माझ्या मनातला गोंधळ दूर केला. शब्देवीण चाललेल्या संवादाचा मागोवा घेत असताना असं जाणवलं की ज्या संवादाच्या आधारे आपण हा विचार समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत तो कृष्णार्जुन संवाद तर केवढ्या कोलाहलात चालू आहे. युद्धभूमीवर के उपदेशू केऊ ते झुंज, पण बोलणं चालू आहे. कारण कृष्णाचं अर्जुनावरचं आत्यंतिक प्रेम, त्याच्याबद्दल वाटणारं आपलेपण. मग थोडासा या विचाराचा गाभा सापडला असं वाटायला लागलं. संवाद घडला आहे युद्धाच्या कोलाहलात आणि अर्जुनाला त्यातूनच शांतता लाभली आहे. तो विगतज्वर झाला आहे.
अर्जुनासारखेच आम्हीही युद्धभूमीवर उभे आहोत. आमच्या लढाया वेगळ्याच आहेत. अस्तित्वाच्या लढाईपासून स्वजनांबरोबरच्या झगड्यापर्यंत त्या चालूच असतात. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं तुकाराम महाराज म्हणून गेले आहेत. आंतरबाह्य विश्व आणि मन, त्यांची विश्वाबरोबरची लढाई आणि मनातली तळमळ वेगळीच आहे. बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, असं ते आमच्याबद्दल म्हणतात. आमच्या सर्वसामान्य पातळीवर या युद्धाच्या कोलाहलात आम्ही आहोत ह्याची जाणीव तरी आम्हाला होते किंवा नाही याची शंका आहे. पण जेव्हा जाणीव होते, थोडीशी जाग येते, थोडीशी शांतता हवी असं वाटायला लागतं, तेव्हा आजूबाजूला कृष्ण आहे का, कोणत्या स्वरूपामध्ये आहे ह्याचा शोध सुरू होतो. मग ग्रंथ, गुरु, देव, धर्म, ज्ञान, विचार, साधना ह्यात तो शोधला जातो. पण तो बाहेर कुठे सापडणार नाही. तो आपल्याबरोबर आपल्यातच आहे ह्याचं भान जर आलं तर त्याच्याबरोबरच्या संवादामध्ये आपल्या प्रश्नाच्या स्वरूपाचं आपल्याला आकलन होतं आणि अर्जुनासारखंच विगतज्वर होऊन लढता येतं. विश्व आणि मन यातली ओढाताण संपून जाते. एका वेगळ्या शांततेचा अनुभव येतो. संवाद सरून जातो. मौनाच्या प्रांगणात मनाचा प्रवेश घडतो. मौन म्हणजे काय? विचारांचं वाचिक उच्चारण न करणं म्हणजे मौन असा सर्वसाधारण अर्थ त्याला दिला जातो. व्यावहारिकरित्या तोच अर्थ असतो. परा, पश्यंती, वैखरी, वाणी असे वाणीचे चार प्रकार आपल्या शास्त्रात सांगितले आहेत. त्यातली अनिर्बंधतेने स्वतःला व्यक्त करण्याची शक्ती आपल्याला वाणीने दिली आहे आणि आपण ती मुक्तपणे वापरतो. शब्दांच्या, वाणीच्या सोबतीची आपल्याला एवढी सवय झालेली असते की त्याच्याशिवाय आपण काही करू शकू यावर आपला विश्वासच नसतो. आणि साधनेचा एक मार्ग म्हणून मौन पाळायचं असं ठरवलं तर असं मनात येतं की हे बाह्यरित्या गप्प बसणं काय उपयोगाचं आहे, आतली अंतर्मनातली बडबड तर अखंड चालूच आहे. शब्दांची बाह्य संगत सोडली तरी मी गप्प बसले आहे असं होत नाही. पण काही काळ ह्या स्थितीत राहण्याचा प्रयत्न केला, अनावश्यक वाचिक आविष्कार थांबवला तर निदान ह्या आतल्या गोंधळाकडे आपली दृष्टी वळू शकते का? स्वस्थ बसलं तरी आतल्या आत मन चालूच असतं.
आणि आणखी एक साक्षात्कार होतो तो असा की आपल्या चालण्यानं मन चालतं आणि थांबवण्यानं ते थांबतं, अशी जी आपली समजूत होती ती काही खरी नव्हे. मग आपण जो विचार करतो असं म्हणतो ती एक अनैच्छिक क्रियाच आहे की काय? यांत्रिकपणेच चालू राहते की काय? अनावश्यक वाचिक आविष्कार असं म्हटल्यामुळे एक गोष्ट आठवली. आमच्या एका सुहृदांनी सांगितलेली. त्यांच्याकडे एकदा रिम्पोची, एक बुद्धिस्ट स्कॉलर, बुद्ध धर्मातले मोठे पंडित आले होते राहायला. कृष्णमूर्ती स्टडी सेंटरच्या काही सत्राच्या निमित्ताने 2-3 दिवस ते त्यांच्याबरोबर राहत होते. 2 दिवसांनी नलूताईंनी, आमच्या मैत्रिणींनी मला सांगितलं, प्रतिभा, हे रिम्पोची केवळ प्रत्युत्तर म्हणूनच बोलतात. He talks only if he is talked to. आणि त्यांच्याबरोबर राहत असताना ते फार विलक्षण वाटतं. विचार केला तर जाणवतं की खरंच ही काही वेगळीच साधना असू शकते. तर आपण बघत होतो मौनात होणाऱ्या मनाच्या हालचालीकडे. शब्दांची बाह्य संगत तरी सोडता येते का? शाब्दिक मौन, आंतरिक मौन जे आहे, ज्यामध्ये विचार उठत नाही, विकार स्फुरत नाही, संकल्प विकल्प नसतात, असं जे मौनाचं आंतरिक सत्य आहे ते तिथपर्यंत आपल्याला कदाचित पोहोचता येणार नाही. पण जे हे बाह्य स्थूल स्वरूप आहे ते तरी आपल्याला बघता येईल का? आपल्याला शब्द योजनेची, शाब्दिक देवघेवीची, त्यामुळे जागृत होणाऱ्या भावनांची, उत्तेजनांची इतकी सवय लागलेली असते की मौनाची ही पहिली पायरीही आपल्याला अवघड वाटते. आपल्याला आपण स्वतःकडून ही भलतीच अपेक्षा ठेवलेली असते. सुरुवातीपासूनच मनाची हालचाल आतली सुद्धा थांबवली पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. मग ती कशी थांबवता येईल ह्याचा शोध सुरू होतो. बाहेरच्या कोलाहलापासून दूर राहण्यासाठी एकांतात गेलं, शब्दांची बाह्य संगत सोडली, डोळे मिटले, वाणी आवरून घेतली, पण मन तर काही थांबत नाही. त्याची हालचाल सुरूच असते. मग काय करायचं? मग त्या हालचालीकडे पाहायचं. मनातल्या संवादातही माझं हे बरोबर होतं, त्यांनी असं करायला नको होतं, मला हे आवडतं, ते चालत नाही, हे करायचं आहे, हे चालूच असतं. काहीतरी करणं, काहीतरी मिळवणं, काहीतरी भोगणं ह्याचा हिशोब मनात चालूच असतो. ह्या हालचालीला थांबवलं पाहिजे ही एक इच्छासुद्धा त्यातच गुंतलेली असते.
विचारांचे दमन करण्याचे मार्गही शोधले जातात. ही मनाची हालचाल कोण थांबवणार? मनच. ह्या मनाच्या हालचालीला आपण समस्या, प्रश्न किंवा संकट मानू नये. ही वास्तविकता आहे. त्यापासून दूर पळून जाऊन उपयोग नसतो. त्याचं विश्लेषण करण्यात किंवा समर्थन करण्यातही ऊर्जा खर्च करण्याची गरज नाही. तर या वास्तविकतेकडे बघायचं आणि असं बघता बघता बघणं संपून जातं का? बघण्याची भूमिका शांत होऊन जाते का? असं हे अवधान हा मौनाचा एक आयाम आहे. बुद्धाच्या कथनांमध्ये एके ठिकाणी असा उल्लेख आहे की आपण दोन वेळा जखमी होतो. एकदा त्या घावामुळे, दुसऱ्याच्या बोलण्यामुळे, घडलेल्या घटनेमुळे, आणि दुसऱ्यांदा त्यावरच्या आपल्या प्रतिक्रियेमुळे. झेन तत्वज्ञानही छोट्या छोट्या गोष्टीमधून ह्या फार मोठ्या आशयाचं दर्शन घडवतं. एक राजा शेजारच्या राजाच्या चांगुलपणाची, त्यातून घडणाऱ्या सुयोग्य शासनाची कीर्ती ऐकून आहे. त्याच्यामध्ये काय विशेष आहे हे पाहण्यासाठी तो त्याच्या राज्यात जाऊन त्याची भेट घेण्याचं ठरवतो. राज्यातलं सुशासन पाहून तो अर्थातच आश्चर्यचकित होतो. त्याचं रहस्य काय याचा विचार करू लागतो. यजमान राजांनी त्याच्यासाठी मेजवानी आयोजित केली. मेजवानीच्या टेबलावर बसल्यावर पाहुण्या राजाच्या लक्षात येतं की त्याच्या सूप असलेल्या बाऊलमध्ये माशी पडली आहे. तो भयंकर संतापतो. हे असं होऊच कसं शकतं? इथपासून ते हा माझा अपमान आहे, मुद्दाम घडवलेला हा डाव आहे, मी हे सहन करू शकत नाही, इथपर्यंत त्याच्या संतापाचं आविष्करण होतं. यजमान राजा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्यात त्याला एक गोष्ट तो सांगतो, महाराज, सुपात माशी पडली ही एक चुकीची घटना घडली खरी, पण तुम्हाला त्रास होतो आहे तो त्या घटनेचा नसून त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियेचा आहे. पाहुणा राजा काय समजायचं ते समजतो. शुद्ध अवलोकन कर्म, निखळ पाहणं ही सुद्धा एक अवघड गोष्ट आहे. बाह्य गोष्टींकडे आवड नावड निवड शून्य वृत्तीने पाहणंही आपल्याला जमत नाही.
बाह्य शाब्दिक मौन पाळून दृष्टी आतमध्ये वळवली तर आणखीनच मोठा कोलाहल दिसतो. रुची, अरुची, पूर्वग्रह, मोजमाप, तुलना हे सगळं त्या अवलोकन क्रियेच्या आड येत असतं. पण ह्या बाह्य मौनामुळे एक मोठी शक्ती प्राप्त होते. आपण जर आपल्या अंतर्यामामध्ये बघू शकत असलो तर तसंच दुसऱ्याकडेही बघू शकतो, दुसऱ्याचं ऐकू शकतो, समोरच्या आव्हानाकडे बघू शकतो. अवधानाच्या एकाच समग्रतेमध्ये आपण दुसऱ्याकडून घडणारी क्रिया आणि आपल्या चित्तात उठणारी प्रतिक्रिया दोन्ही एक समयावच्छेदे करून पाहू शकतो. The objective situation and the subjective reaction पाहिली जाते आणि ह्या दोन्हींच्या आहारी न जाता जे आवश्यक असेल ते कर्म आपल्या हातून घडून जातं. दक्षिण अमेरिकेमध्ये डॉक्टर ओम्बेर्तो नावाचे एक शास्त्रज्ञ होऊन गेले, बायोलॉजिस्ट होते. सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी ह्या विषयावर त्यांनी काही विचार मांडले आहेत. ज्या पाहण्याच्या क्रियेमध्ये, ज्या अवलोकनामध्ये तुलना नाही, मूल्यांकन नाही, निष्कर्ष आणि निर्णयाशी बांधलेलं पाहणं नाही आहे, त्या पाहण्याच्या कर्माचा तुमच्या शरीरावर जो परिणाम होतो, on the neurological and chemical system of your body, तो फार वेगळा असतो. मूल्यांकन मुक्त पाहण्यामुळे कुठलाही क्षोभ, कुठलाही असमतोल उत्पन्न होत नाही. पाहणारा आणि ते दृश्य दोन्हीही शांत होतात. मौनात राहून मनातल्या कोलाहलाकडे पाहत पाहत तो विरून जाण्याची अनुभूती येणं हा एक दृष्टिकोन आहे. मौनाकडे आपल्याला अनेक दृष्टिकोनातनं पाहता येईल. विमलाजींनी आणखी एक दृष्टिकोन फार सुंदर रीतीने मांडला आहे. मौन म्हणजे निष्क्रियता नव्हे, अकर्मण्यता नव्हे, हे आपल्या लक्षात आलं तर त्याच्या पुढचा विचार करता येतो. आपलं जीवन चाकोरीबद्ध आहे. समाजातल्या सगळ्या बरावाईट गोष्टींबरोबर आपण जगत असतो. अर्थात आपलाही सहभाग त्यामध्ये असतोच. संपत्तीमुळे येणारी शक्ती, विचारांमुळे येणारी शक्ती, ज्ञानामुळे मिळणारी शक्ती या सगळ्याच्या मागे आपण लागलेले असतो. पण असं लक्षात येतं की हा धनसंग्रह, विचारसंग्रह, शब्दज्ञानसंग्रह, शक्तिसंग्रह हा सगळा आपल्याला आंतरिक शांती, संतुलन, संतोष देऊ शकत नाही. आपल्याला या विचारांच्या ध्येयाच्या चक्रातूनच जायचं आहे, इंद्रियांच्या अनुभूतीमध्येच अडकून पडायचं आहे की ह्या पलीकडे काही जीवन आहे का ह्याचा शोध घ्यायचा आहे.
विमलाजी म्हणतात, ही जिज्ञासा जर कुणाच्या मनात निर्माण झाली तर त्यानं आता काय विचार करायचा? जर शब्दांनी वेदोपनिषदांपासून धम्मपद, कुराणे शरीफ, बायबल, झेंदाविस्ता यातून ते मिळालंच नाही तर मग आता शब्दांचा किनारा, सहारा आणि आश्रय सोडायचा. काही नवी दिशा पाहावी लागेल. शब्दांनी दाखवलेल्या दिशा चोखाळून पाहिल्या, क्रियाप्रतिक्रियांनी दाखवलेल्या दिशांनी पण आपण जाऊन आलो, पण यानं जर काही घडत नाही तर शब्दांचा किनारा सोडावा. शब्दामध्ये असणारी शक्ती आणि शब्दांमध्ये असणारी ऊर्जा याचा पुष्कळ अनुभव आला, तेव्हा आता शब्दांचा मार्ग सोडूया. मग शब्दांपासून आपण कुठे जाऊन पोचतो? तर शब्दामधून नादाकडे. शब्दाचा जन्म नादातून होतो. By manipulating sound energy you create a word, and putting words together you construct a sentence and your grammar and so on. हे विमलाजींचे शब्द आहेत. त्यातल्या इंग्लिश अवतरणासकट मी ते तसेच घेतले आहे. हे वाचले आणि मला एकदम पु ल देशपांड्यांच्या ती फुलराणी नाटकाची नांदी आठवली. भाषा कशी निर्माण झाली हे या प्रतिभावान साहित्यिकानं वरवर सहज वाटणाऱ्या पण सखोल व्यासंगाची साक्ष देणाऱ्या शब्दात सांगितलं आहे. विश्वाच्या अंगणात मुक्त मनाने विहरत होते स्वरबारा, होते स्वरबारा, स्वयं राजते. निराकार निर्गुणास कोठला किनारा. स्वर हा कितीही दीर्घ लांबवता येतो, स्वराला अटकाव नाही. पुलं पुढे म्हणतात, कसल्या तरी अनिर्वचनीय आनंदाने आदिमानवाचा कंठ दाटून आला आणि त्या दाटलेल्या कंठातून अ निघाल्यानंतर त्याचा क झाला. हाच तो स्वर व्यंजन संयोग. कंठा आडून क उमटला, दाता आडून त निसटला, ओठा मागून प फुटला, टाळू खाडून ट निसटला. आणि मग कोणतेही दोन घटक एकत्र आल्यानंतर बंधन येतं. स्वरास व्यंजन भिडले हो, नवीन कुंपण पडले हो. असंख्य शब्द, असंख्य भाषा आता व्यंजनामागे असलेले स्वरच स्वरांची ओळख विसरले. मी शुद्ध, तू अशुद्ध, मी मोठा, तू लहान असा अहंकार निर्माण झाला आणि ही सारी शब्दांची किमया. असा हा नादापासून शब्दापर्यंतचा प्रवास माणसाने केला आणि मीपणा, अहंकार त्याला चिकटला. तेव्हा शब्द हे केवळ व्यावहारिक जीवन सुकर करण्याचं साधन न ठरता हेवे दावे, वादविवाद, मानापमान, क्रोध, संताप व्यक्त करण्याचं साधन होऊन बसलं आणि माणूस आपली शांती हरवून बसला.
पण कुठेतरी या शांततेची ओढ मनात निर्माण होते, तिकडे जाण्याचा मार्ग मन शोधू लागतं. तेव्हा या संवादातून मौनाकडे जाणारा हा मार्ग दिसू लागतो. नादाच्या ऊर्जेला अभियंत्रित करून आपण जे शब्द बनवतो त्याच्याऐवजी निखळ नाद ऐकायचा. आता ही निखळ नादशक्ती काय आहे? नादात्मिका पराशक्ती नादात्मकम जगत्रयम. शब्दांचे किनारे, अर्थाचा, त्या अर्थामधून उठणाऱ्या भावांचा आश्रय मौनाच्या प्रांगणात सुटून गेला तर मग आपण नाद जगतात प्रवेश करतो. आहत आणि अनाहत नाद, एकमेकांवर घर्षण होऊन, संपर्क होऊन होणारा आहत नाद जो शब्दांमध्ये असतो, आणि स्वयंभू स्वयंसिद्ध असा अनाहत नाद. बाहेर विश्वामध्ये अनेक प्रकारचे नाद आहेत. झऱ्याच्या पाण्याचा, खळाळत्या वाहत्या नदीचा, सागराचा नाद आहे. वन उपवन ह्यांचा नाद आहे. अमराईचा नाद वेगळा, बांबूच्या वनातून खेळणाऱ्या वाद्याचा नाद वेगळा, दाट वृक्षराजीत दडलेला नाद वेगळा आणि त्या वृक्षराजीतून येणारा पक्ष्यांचा सूर वेगळा. एका चित्रपटामध्ये नायिका नायकाला, जो स्वतः लोकप्रिय गायक आहे, त्याला या सुरांचं महत्त्व समजावून सांगते. ती म्हणते, त्या दाट झाडीतून येणारा पक्ष्याचा सूर ऐक, असं नाही वाटत की हा सूर त्या झाडाचाच आहे? शहरीकरणाच्या धकाधकीतही पहाटे जाग येऊन शांत बसलं तर पक्ष्यांच्या आवाजानं जागं होणारं शहर जाणवतं. पण त्याबरोबरच पोटामागे धावणाऱ्या शहराचं चलनवलन सुरू झालं, वाहनांचे, रस्त्याचे आवाज सुरू झाले की त्या वाहनांचा, रस्त्याचा, मातीचा, पाषाणाचा सूरही जाणवू लागतो. गावाकडे तर या दोन्हीचा संयोग आगळाच असतो. आपण स्वस्थ बसलो म्हणजे आपल्याला आतमधले नाद ऐकायला येतात. आपल्या नाड्यांमधून वाहणाऱ्या रक्तप्रवाहाचा नाद, श्वासोच्छ्वासामध्ये असणारा नाद, कितीतरी प्रकारचे नाद आहेत शरीरात आणि कुठल्या क्रमानं ते ऐकायला येतात याची शास्त्रांनी वर्णनं केली आहेत. <coughs> त्या नादांच्या पलीकडे असणाऱ्या अनाहत नादाकडे ही शास्त्र बोट दाखवतात. ह्या प्रकारचा अभ्यास तर आपल्याकडून झालेला नाही, पण शास्त्र परिशीलन करून त्या पलीकडचा विचार करणाऱ्या विमलाजींसारख्या समृद्ध व्यक्तिमत्वानं, पतंजली मुनींनी, स्वयंपूर्ण आणि विलक्षण विचार मांडणाऱ्या कृष्णमूर्तींनी आम्हाला या अनाहत नादाकडे नेण्याचा प्रयत्न केला आहे.
यापूर्वी आपण जे कृष्णमूर्तींनी विचारलेल्या प्रश्नाकडे पाहिलं होतं. ते विचारतात, कुठल्याही वस्तूकडे, निसर्गाकडे, माणसाकडे तुम्ही शब्दांशिवाय त्याला नाव न देता बघू शकता का? या बाह्य शब्दज्ञानानंतर ते आपल्याला शब्दशून्य अवकाशात शांततेच्या दालनात घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात, we don't know what silence is. We only know the silence when the noise stops, when thought stops. But that is not silence at all. The silence comes out of attention when there is no friction. Anahat नाद. युद्धाच्या कोलाहलात श्रीकृष्णाने अर्जुनाला संपूर्ण अवलोकनातून येणाऱ्या या आतल्या शांततेकडे नेलं आहे. तस्मात योगी भव अर्जुन हे सांगताना त्याच्या आत्मबलाकडे निर्देश केला आहे. युद्धाला सुरुवात होताना शंख भैर्यादी रणवाद्यांचा सशब्द तुमुलो भवद गरजून टाकणारा नाद झाला आणि त्यानंतर अर्जुनाच्या मनातल्या विचारांचा कोलाहल सुरू झाला. विश्वरूपाचं भयकारी दर्शन घडल्यानंतर ते आवरून घे आणि तुझं नेहमीचं शांत रूप दाखव असं अर्जुनाने म्हटल्यावर श्रीकृष्णाने त्याच्याच अंतर्यामातील शांततेकडे निर्देश केला. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा असं अर्जुन म्हणतो, ती ह्या सगळ्या अवलोकनातून आलेली आत्मबलाची स्मृती आहे. बाहेरचा कोलाहल आवाज तसाच आहे, तो थांबलेला नाही, पण अर्जुन विगतज्वर होऊन युद्धाला तयार झाला आहे. आपल्याही आजूबाजूला आणि मनात कोलाहल माजलेला असतो. आंतरबाह्य विश्व आणि मन यांच्याशी युद्धाचा प्रसंग आहे. आपली जीवनं एकांगी आहेत. गतिमुक्त स्थितीचं, नादमुक्त शून्याचं, मौनाचं आणि संबंधमुक्त एकांताचं जे जीवनाचं अंग आहे त्याबद्दल आपण अनभिज्ञ आहोत असं विमलाजी म्हणतात. गती, शब्द, संबंध यांच्यामध्येच जणू आपलं आयुष्य आहे. पण मौनाच्या प्रांगणात या सगळ्याचं अवधानपूर्वक अवलोकन करून त्या पलीकडच्या शांततेच्या प्रदेशात प्रवेश घडलाच तर ती एका वेगळ्याच जीवनशैलीची सुरुवात ठरू शकेल. त्यासाठी जीवनापासून लांब जावं लागत नाही. मौनामधल्या अवलोकनामुळे एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, जिचा संबंध शब्दज्ञानाशी, विचार प्रक्रियेशी असत नाही.
आपल्या आतमध्ये जे शून्य आहे, अवकाश आहे, ते शब्दांच्या पलीकडचं आहे. त्यामध्ये विलक्षण ऊर्जा आहे आणि तेच आपलं आत्मबल असतं. त्या आत्मबलाचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आविष्कार घडला तर आपल्या रोजच्या जगण्यामध्ये, वागण्यामध्ये, नातेसंबंधामध्ये विलक्षण परिवर्तन घडून येईल. त्याचा आधुनिक जीवनशैलीशीही समन्वय साधला जाईल आणि मग आध्यात्मिक जीवन, व्यावहारिक जीवन, दैनंदिन जीवन अशी विभागणी न करता आपलं जीवन एकसंध एका लयीत जगता येईल.